महिन्याभरापासून थंडी जास्त पडते. सात आठ दहा डिग्री तापमान होऊन गेलेलं होतं. त्याच्यामुळे थंडीमुळे ती पिवळी पडते. यासाठी आम्ही पोगे भरणे वगैरे करतोय आता आज.
मजुराच्या साहाय्याने खर्च वा वाढलेला दिसतोय.
खर्च तर वाढलेला आहे.
अच्छा, हे ते थंडीमुळे या त्याचा परिणाम जाणवतो आहे का आप्पा?
शंभर टक्का थंडीमुळे पिवळेपणा,
हं.
पोगे जळणे, बुरशी.
म्हणजे याच्यावर काय उपाययोजना करताय?
औषधी मारतोय आता, टाकतोय औषधी.
जे केळी उत्पादक जो शेतकरी आहे त्याला खर्च भरपूर लागतो आहे,
खर्च लागतोय भरपूर, भाव तसा मिळत नाही.
भाव मिळत नाही.
हम्म.
आता किती मजूर चालू आहे आप्पा इथं?
हे दहा मजुरी ना.
दहा मजूर. आणि लिक्विड वगैरे याचा खर्च वेगळा.
वेगळा.
म्हणजे जोपर्यंत थंडी आहे तोपर्यंत खर्च चालू आहे.
हा, खर्च चालूच राहील.
ते केळी वाचवण्याचा धडपड चालू आहे.
चालू आहे.
हो, किती आप्पा आहे?
साडेसहा हजार.
साडेसहा हजार रुपये. ओके.